और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे महापौर, उपमहापौर व सत्तारूढ पक्षनेते यांची निवड अधिकृतरित्या आज जाहीर झाली. पिंपरी चिंचवड शहर पत्रकार संघाच्या वतीनं त्यांचा सत्कार महानगरपालिकेतील तिसऱ्या मजल्यावरील पत्रकार कक्षामध्ये करण्यात आला. या सत्कार प्रसंगी print media, main stream media, digital मीडियावरील पत्रकार उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित महापौर रविभाऊ लांडगे यांचा सत्कार ज्येष्ठ पत्रकार बापूसाहेब गोरे यांनी, तर उपमहापौर शर्मिलाताई बाबर यांचा सत्कार पत्रकार संघाच्या अध्यक्षा सायली कुलकर्णी यांनी केला. तसेच सत्तारूढ पक्षनेते प्रशांत शितोळे यांचा सत्कार पत्रकार सुनील उर्फ बाबू कांबळे यांनी केला. यावेळी माजी उपमहापौर विद्यमान नगरसेवक राजू मिसाळ, माजी नगरसेवक राजू दुर्गे, माजी नगरसेवक राजेश पिल्ले, जनता संपर्क विशेष अधिकारी श्री किरण गायकवाड यांचीही प्रामुख्याने उपस्थिती पाहायला मिळाली. एक स्वयंसेवक शहराचा महापौर झाला आहे. शहरातील नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांना न्याय देणार असून शहरातील पाणी, आरोग्य तसेच भटक्या कुत्र्यांवर तातडीने उपाययोजना करण्याचे अधिकाऱ्यांना आदेश देणार असून महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांनी नागरिकांना सहकार्य करावे असे आवाहन करून पिंपरी चिंचवड शहर पत्रकार संघाने सत्कार केल्याबद्दल सर्व पत्रकारांचे आभार नवनिर्वाचित महापौर रवी रविभाऊ लांडगे यांनी मानले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब ढसाळ, पत्रकार नंदकुमार सातुर्डेकर, अमोल काकडे, मिलिंद कांबळे, विकास शिंदे, Varta jagat news चॅनलचे मुख्य संपादक श्री मुझफ्फर इनामदार, निलेश सायमकर, जितेंद्र गवळी, अशोक कोकणे, अविनाश कांबीकर, प्रकाश गायकर, प्रकाश यादव, संतोष मिश्रा, गणेश यादव, ज्ञानेश्वर भंडारे, प्रवीण शिर्के, मुकेश जाधव, अशोक लोखंडे, संतोष जराड, दिलीप देहाडे, दादाराव आढाव, देवा भालके, मारुती बाणेवार, रेहान सय्यद, शबनम सय्यद, विनय लोंढे, बद्रीनारायण घुगे, युनुस खतीब, गणेश शिंदे, अर्चना मेंगडे, श्रद्धा प्रभुणे, मंदा बनसोडे, राजश्री पवार, संतोष गोतावळे, विकास गायकांबळे, श्याम सोनवणे, अविनाश कांबीकर, शहनाज कुर्णे आदी पत्रकार उपस्थित होते. यावेळी पिंपरी चिंचवड शहर पत्रकार संघाच्या अध्यक्षा सायलीताई कुलकर्णी यांचा वाढदिवस महापौरांच्या उपस्थितीत केक कापून साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पिंपरी चिंचवड शहर पिंपरी चिंचवड शहर पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब गोरे यांनी, तर आभार पत्रकार सूरज साळवे यांनी मानले.
बर्थडे टू ताई, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, ताई अब जियो हजारों साल, हम सबकी है आरज़ू. हॅपी बर्थडे टू you, आहा, हॅपी बर्थडे टू you, ओहो, हॅपी बर्थडे टू ताई, हॅपी बर्थडे टू you. ताई आवाज आता.
खाली बसा ना, माझे फोटो घेत आहे.
थांबा दोन मिनिटं, दोन मिनिटं.
थांबा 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 थांबा, मध्ये येऊ नका. बघा इकडं. ओके.
यानंतर सन्माननीय महापौर दोन शब्द बोलतील अशी विनंती करतो. दोन.
आपण सर्वांनी इथं पत्रकार पिंपरी चिंचवड पत्रकार संघाच्या तर्फे आमच्या नवनिर्वाचित महापौर तसेच आमचे गटनेते तसेच आमचे सहकारी राजू भाऊ असतील, भारतीय जनता पक्षाचे नेते राजन भाऊ आहेत, तसेच आमचे अण्णा मार्गदर्शक, सर्वजणांना इथं बोलून आमचा सत्कार केला त्याबद्दल सर्वप्रथम आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. आजच महापौर आणि उपमहापौर निवड झाली. खरं तर पहिल्यांदाच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक बाल स्वयंसेवक महापौर झालेला आहे. त्यामुळं स्वर्गीय अंकुश भाऊंनी जे भारतीय जनता पक्षासाठी त्याग केलं किंवा पक्षाप्रती जे समर्पण दाखवलं आणि निस्वार्थ सेवाभाव जपला, त्याचा त्यांच्या कार्याचा एक सन्मान म्हणून पक्षाने मला आज ही निवड दिली. त्या निवडीचा मी मनापासून स्वागत करतो आणि ही निवड मी स्वर्गीय अंकुश भाऊंच्या चरणाशी समर्पित करतो आणि इथून पुढं शहराच्या विकासासाठी मनापासून योगदान देण्याचं मी थांबतो.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.